शेतकरी बांधवांनो नमस्कार, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करत असताना आले अद्रक पिकामध्ये सड थांबवून जास्तीत जास्त फुटवा कसा मिळवता येईल त्या संदर्भामध्ये आपण कोणतं अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं पाहिजे आणि काय फवारण्या केल्या पाहिजे त्यासाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण या ठिकाणी फुटवे निघत असताना भर खताचा डोस देत असताना आपण सड रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून ड्रिपच्या माध्यमातून ठिबक सिंचनमधून कोणतं त्या ठिकाणी ॲप्लिकेशन दिलं गेलं पाहिजे. त्याचप्रमाणे वरतून कड करपा येतोय, वाढ होत नाही, फुटव्यांची संख्या मिळत नाही, अशा वेळेस कोणती फवारणी करून पुढचं अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण कोणतं केलं पाहिजे. आपण जर या ठिकाणी बघितलं, हे बघा, हे जे फुटवे आपल्याला मिळत आहे इथं कंद सडतोय, मग तो सडू नये. आता आपण जर बघितलं अशा पद्धतीने, आता खालचा कंद तुम्हाला दिसत नाहीये, हे फुटवे आपल्याला मिळत आहे. हे फुटवे अजून कसे मिळाले पाहिजे, याची उंची, याची वाढ आपल्याला कशी, या बाजूला जर बघितलं हे जे फुटवे, या फुटव्यांची संख्या, अशी फुटव्यांची संख्या मिळवण्यासाठी ठिबक सिंचनमधून किंवा ड्रीपमधून आपण कोणतं अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं पाहिजे आणि ज्या वेळेस सडवा रोगाचा प्रादुर्भाव होतो त्यावेळेस तो प्रिव्हेंटिव्हमध्ये येऊ नये म्हणून आपण काय केलं पाहिजे. अशा प्लॉटमध्ये जेव्हा फुटव्यांची संख्या वाढायला लागते त्या ठिकाणी एकरी एक लिटर सुडोमोनस, एक किलो टचअप, दोन किलो गूळ आणि पाचशे मिली अल्ट्राबॅक, पाचशे मिली अल्ट्राबॅक्ट. काही शेतकऱ्यांनी कमेंट केल्या होत्या अल्ट्रा बॅक, बॅक नाही bact, B A C T ultra bact, पाचशे मिली, एक लिटर सुडोमोनस, एक किलो टचअप आणि दोन किलो गूळ. हे अन्नद्रव्य व्यवस्थापन म्हणजे या बुरशींचा आपण जमिनीतून जर वापर केला एकरी प्रमाण आहे तर आपल्याला सडव्या रोगाचा प्रादुर्भाव शेवटपर्यंत जाणवणार नाही. हे दोन वेळा दोन वेळा आपल्याला द्यायचे. साधारणतः सुरुवातीच्या पंचावन्न साठ दिवसाला किंवा पहिल्या वीस पंचवीस दिवसाला दिल्यानंतर साठ ते पासष्ट दिवसाला, पंचेचाळीस पन्नास दिवसाला हे ॲप्लिकेशन देऊ शकतात, त्यानंतर शंभर दिवसाला हे ॲप्लिकेशन देऊ शकतात. आणि ज्या वेळेस फुटी म्हणजे फुटवा जसजसा वाढीस लागेल त्यावेळेस जमिनीच्या माध्यमातून एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक आणि पाच किलो फिनोलेक्सचं पंधरा तीस पंधरा हे अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचे. वरतून फवारणीच्या माध्यमातून आपल्याला क-, जो करपा आहे, कड करपा, कडेला जो करपा दिसतोय, इथं जर आपण बघितलं हे कडा पिवळसर दिसतंय, असा डॉट दिसतोय, हे कडा पिवळसर दिसतंय, हा करपा येऊ नये म्हणून तुम्हाला पहिली फवारणी त्या ठिकाणी करायची आहे. इक्वेशन प्रो, इक्वेशन प्रो थोडेफार आळेही दिसत असेल तर तुम्हाला दोनशे लिटरला इक्वेशन प्रो शंभर मिली, डेलिकेट शंभर मिली, चार पाच दिवस जाऊ द्या, चार पाच दिवसानंतर काळोखी चांगली मिळवण्यासाठी, वाढ चांगली होण्यासाठी, पानांचा रुंद प्र-, रुंदपणा मिळवण्यासाठी तुम्हाला घ्यायचंय जी ए जिब्रालिक ॲसिड तुम्हाला घ्यायचंय दोन ग्रॅम दोनशे लिटरला म्हणजे दहा पी पी एम, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचंय प्लॅटिनम पाचशे मिली आणि एकोणावीस एकोणावीस चारशे ग्रॅम. परत एक सहा सात दिवस जाऊ द्या, पुढचा स्प्रे आठ दिवसांनी केला तरी चालेल, तिथं तुम्हाला घ्यायचंय स्कोर शंभर मिली, कवच दोनशे ग्रॅम, ॲक्ट्रा शंभर ग्रॅम. हा स्प्रे झाल्यानंतर तुम्हाला भर लावायची, त्या भर लावत असताना तुम्हाला एकरी खताचा डोस द्यायचा आहे पन्नास किलो पॉलीसल्फेट, पन्नास किलो दहा सव्वीस सव्वीस, पन्नास किलो मिरटो पोटॅश, दीडशे किलोचा डोस ही भर लावताना तुम्हाला देऊन घ्यायचा. शेवटचा डोस असेल तो ऐंशी नव्वद दिवसाला.
त्यानंतर पुढची फवारणी तुम्हाला करायची आहे, खूप महत्त्वाची फवारणी आहे. चांगल्या पद्धतीत शेवटची फवारणी समजा तुम्हाला बुरशीनाशक आणि कीटकनाशकची प्रोक्लेम घ्यायचं आहे, शंभर ग्रॅम मेरिऑन ऐंशी मिली टचअप पाचशे ग्रॅम असा एक स्प्रे करून घ्या. आणि त्यानंतर जमिनीच्या माध्यमातून कंद फुगवण्यासाठी, वजन मिळवण्यासाठी शेवटच्या पन्नास साठ दिवसात काय अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण दोन तीन डोसेसमधून केलं पाहिजे, त्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या. अद्रक पिकामध्ये सडवा येऊ नये म्हणून तुम्हाला पहिला डोस सांगितला, त्यानंतर दोन ते तीन अन्नद्रव्य व्यवस्थापन सांगितले, दोन तीन फवारण्या सांगितल्या. याच्या पलीकडे जास्त कुठल्याही गोष्टी करण्याची गरज नाही. अगदी छत्रपती संभाजीनगरचा भाग असेल, त्याचप्रमाणे पंढरपूर असेल, त्याचप्रमाणे सांगलीचा काही भाग असेल, जिथं जिथं अद्रक पीक छत्रपती संभाजीनगरमध्ये कन्नड तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अद्रकचे पिकं त्या ठिकाणी शेतकरी करतात. त्या शेतकऱ्यांना सडव्या रोगाचा प्रादुर्भाव येतो, त्यांच्यासाठी एकरी एक किलो टचअप, एक लिटर सुडोमोनास, दोन किलो गूळ आणि पाचशे मिली अल्ट्राबॅक हे दहा ते बारा दिवसाच्या अंतराने दोन ॲप्लिकेशन दिले तर खूप चांगले रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील. जर निमॅटोडचा प्रॉब्लेम असेल तर पहिल्या पंधरा ते वीस दिवसामध्ये, आता दिवस निघून गेले, सत्तर ऐंशी दिवसाला देखील तुम्ही सिजंटाचं वनिवा दीडशे मिली एकरी तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकतात. मित्रांनो, आजचा व्हिडिओ अद्रक पिकात सडवा येऊ न देता चांगल्या जास्तीत जास्त फुटवा कसा मिळवायचा, करपा येऊ न देता चांग कोणत्या फवारण्या करायच्या, या सगळ्या गोष्टी तुम्ही जाणून घेतल्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.